ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोतेहो नमस्कार. अनंत निवास जगातील सर्वोत्तम तीर्थस्थान हा श्री प्रमोद कुलकर्णी, पुणे यांनी लिहिलेल्या लेखाचा तिसरा उर्वरित भाग आज आपण ऐकूया. श्रोतेहो नमस्कार. अनंत निवासातील निसंकोच वावरामुळे देसाई कुटुंबियांचे प्रमोदवर प्रेम जडले. रात्रीच्या आरतीनंतर श्री स्वामींच्या खोलीत जाऊन नमस्कार करणे, इतरही छोट्या कामात हातभार लावणे इत्यादींमुळे प्रमोदला घरच्यासारखं वागवलं जाईल. एकदा मजेशीर प्रसंग घडला. श्री स्वामींनी प्रमोदला बोलावले आणि त्याला विनंती वजा म्हणाले, तुमच्याकडे खास काम आहे. बाबा देसाई यांच्या कलमांचे आंबे उतरवायचे आहेत, पण माझ्यामुळे बाबांना येथून बाहेर पडता येत नाही. तुम्ही 2 दिवस रत्नागिरीला जाऊन हे काम कराल का? अर्थातच ते काम प्रमोदने आनंदाने केले. 15 ऑगस्ट 1974ची सकाळ. ध्वजवंदन नुकतेच आटोपले होते. तेवढ्यात श्री वसंतराव देसाई यांचा दुकानातून फोन आला. शोकाकुल भक्त मंडळी शनिपाराजवळच्या दुकानात जमायला लागली. स्पेशल बसची व्यवस्था झाली. श्री वसंतरावांनी प्रमोदला एक विशेष कामगिरी सांगितली. सूचनेप्रमाणे प्रमोद आणि श्री जयंतराव दातार पुणे जिल्हा परिषद इमारतीसमोरील PTI म्हणजे प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाच्या कार्यालयात गेले आणि सेवा मंडळातर्फे श्री स्वामी स्वरूपानंदांच्या महासमाधीची अधिकृत बातमी दिली. ती नंतर सर्व वर्तमानपत्रात छापली गेली. स्पेशल बसेस आल्यावर सर्वजण पावसला रवाना झाले. बसेस पहाटे सुमारे 4-4:30ला पावसला पोचल्या. शोकाकुल मनाने सर्वजण अखंड ध्यानस्थ बसलेल्या श्री स्वामींचे दर्शन घेत होते. सर्वांनी गौतमी मातेच्या प्रवाहात स्नान केले. अनंत निवासाच्या मागील भागात श्री स्वामींच्या पालखीची सजावट करण्याचे काम चालू होते. समोरच्या भागात दर्शनाची रांग होती आणि काही भक्त नामाचा गजर करीत होते. साधारण सूर्योदयाची वेळ होती. तीर्थरूप भाऊराव प्रमोदजवळ आले आणि म्हणाले, तुमच्याकडे खास काम आहे. तुम्ही पूज्य मारुतीबुवा रामदासी यांच्याबरोबर श्री स्वामींच्या घरी जा. सोबत ट्रंक भरून सामान देत आहे. तीर्थरूप मारुतीबुवा म्हणतील त्याप्रमाणे ट्रंकेतील सामान काढून त्यांच्या हातात द्यायचे. जमेल ना? या कामाचा अर्थ प्रमोदला समजायला संध्याकाळ उजाडली. श्री स्वामींची पालखी अनंत निवासातून 10च्या सुमाराला निघाली आणि सूर्यदेव पश्चिमेकडे झुकल्यानंतर श्री स्वामींच्या स्वगृही पूर्वनियोजित समाधी स्थानावर येऊन पोहोचली. पूज्य मारुतीबुवांना सज्जनगडावरून मुद्दाम बोलवण्यात आले होते. काही काळापूर्वी परमपूज्य श्रीधर स्वामी महाराजांना भूगर्भ समाधीत स्थानापन्न करण्याचे अवघड काम शास्त्रोक्त पद्धतीने करण्याचा कार्यानुभव श्रीयुत मारुतीबुवांना असल्याने श्री स्वामींना भूगर्भ समाधीत आसनस्थ करण्याचे काम त्यांच्या मार्गदर्शनानुसार होणार होते. पूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती, श्रीयुत अण्णा गोडबोले आणि श्री सुरेश भावे भूगर्भ समाधीत उतरले. पूज्य मारुतीबुवा समाधीत वेळोवेळी ठेवण्याच्या वस्तू खाली असलेल्या तिघांना देत होते आणि पूज्य मारुतीबुवा मागतील त्या वस्तू ट्रंकेतून काढून प्रमोद त्यांच्या हातात देत होता. ही देहाच्या स्तरावर करता येण्याजोगी श्री स्वामींची शेवटची सेवा संधी प्रमोदला अगदी अनपेक्षित होती. पण त्या दुर्लभ योगामागे श्री स्वामींची काही विलक्षण योजना असावी. त्यांच्या या योजनेचा खुलासा पुढे 15 दिवसांनी झाला. पुण्यामध्ये श्री दिवाण यांच्या घरी श्री प्रसन्न कुलकर्णी भेटले. ते अगदी भावविभोर स्वरात प्रमोदला म्हणाले, तुमचे आम्हा सर्वांवर फार उपकार आहेत हो. आम्ही हजारो भक्त मंडळी श्री स्वामींचा समाधी सोहळा पाहिला, पावस मुक्कामी पोहोचू शकलो नाही. त्या सोहळ्याचे वर्णन तुम्ही लिहिलेल्या सविस्तर लेखामुळे आम्हाला अनुभवायला मिळाले. तुम्ही फार मोठे काम केले.
वास्तविक पाहता प्रमोदला याबद्दल काहीच माहिती नव्हती. त्याला नंतर कळले की समाधी सोहळ्याहून पुण्याला परतल्यावर तिथला वृत्तांत त्याने आल्या आल्या तीर्थरूप आजीला कळवला होता. ते पत्र कोल्हापूर येथील एक सद्भक्त पा. वाम जोशी कंसात सविता पारिजात यांनी जसेच्या तसे एक विशेषांक काढून छापले आणि तो अंक अनेक भाविक भक्तांच्या हाती पडल्याने समाधी सोहळ्याचा वृत्तांत अनेकांपर्यंत पोहोचला. थोडक्यात सांगायचे तर श्री स्वामींनी प्रमोदला पूज्य मारुतीबुवांच्या मदतनीसांची भूमिका देऊन सर्व सोहळा जवळून पाहण्याची संधी दिली आणि घरी तीर्थरूप आजीला कोल्हापूर येथे पत्र पाठवण्याची प्रेरणा दिली. ते पत्र पुढे सद्भक्त सविता पारिजात यांच्या हातात देऊन वेळेचा अपव्यय होऊ न देता एका आठवड्याच्या आत अनेक भाविक भक्तांची मनोकामना श्री स्वामींनी पूर्ण केली. प्रमोद आता 60 जवळ आला आहे. श्री स्वामींचे जीवनात आगमन होऊन सुमारे 40 वर्ष झाली. आपल्या जीवनाचा आलेख पाहताना त्याला असे दिसले की श्री स्वामींच्या भेटीनंतर त्याचे जीवन सामान्यांपेक्षा वेगळे झाले. त्यांनीच एकदा रूपक कथेमधून सांगितल्याप्रमाणे प्रमोदरूपी पाणी भरण्याचा तांब्या विहिरीवर रहाटावर त्याने उलटा बांधून टाकला आहे. पाण्याबाहेर पडल्यावर त्यात काहीच पाणी राहत नाही. त्याच्या मनात प्रापंचिक स्वरूपाची कोणतीच ध्येय नाही, प्राप्तव्य नाही, महत्वाकांक्षा नाही, कोणाशी स्पर्धा नाही, कोणाकडून काही अपेक्षा नाही. आणि तरी आश्चर्य म्हणजे बरोबरीच्या अनेक समवयस्कांच्या तुलनेत त्याचे अधिक शिक्षण झाले, जग पाहायला मिळाले, भाषा, संस्कृती, धर्म, देश यांचा व्यापक परिचय झाला. सामाजिक प्रतिष्ठा, सन्मान, संपत्ती यांचेही झुकते माप पदरात पडले. महत्वाचे म्हणजे सत्संग लाभला, समानधर्मी पत्नी मिळाली, साधनेसाठी सभोवती अनुकूल वातावरण लाभले, साधना सहज होत आहे, परमार्थ प्राप्ती आटोक्यात आल्याची शुभचिन्हे दिसत आहेत. श्री स्वामींनी अंगीकार केल्यापासून सर्व क्षेत्रांच्या ठिकाणी पावस, अनंत निवास व सर्व देवदेवता आणि संतांच्या ठिकाणी श्री सद्गुरूंचे दर्शन घडले. पूर्वी प्रार्थना व्हायची, नको भोग, नको त्याग, नको विद्या, नको कला, अवीट पदपद्माची अमला भक्ती दे मला. आता वाटते मी माझे मावळो सर्व, तू तुझे उगवो आता. प्रमोदला नेहमीच वाटत आले की आपण प्रार्थना करायची ती केवळ आपल्या समजुतीसाठी. खरं पाहिलं तर भक्ताच्या कल्याणाची भगवंतालाच अधिक काळजी. तोची लक्ष्मी माझे हित हे जाणून प्रमोद निश्चिंत आहे. असं म्हणतात की वाळवंटातले प्रवासी ओयासिसच्या शोधात वाटचाल करत असतात. तिथे तप्तांना श्रांतांना विसावा मिळतो, नवजीवन लाभते. पण श्री स्वामी एक असे ओयासिस आहेत की तिथे एकदा पोचल्यावर भवमरुभूमी नाहीशीच होते. तेथील कृपामृत प्राशन केल्यानंतर तृष्णा कायमची संपते. त्या कल्पद्रुमाखाली बसल्यावर कल्पनाच स्वरूपी मूर्ते. त्यांच्या चरणी अनन्य शरण झाले की प्रवास संपतो. श्री स्वामींनी प्रमोदला आपल्या चरणी अखंड वस्तीस ठेवून घेतले आहे. ज्या अनंत निवासामध्ये श्री स्वामी राहिले, हजारो भक्तांचे जीवन सुखी समाधानी केले, शेकडो कुटुंबाचा उद्धार केला, सुशिक्षित सुसंस्कृत व्यक्तींच्या हृदयात परमार्थ सुप्रतिष्ठित केला. लीलया उद्धरिले भोळे बाबडे जन, बहुतीव्र साधकांसी केले आपुल्या समान. तो अनंत निवास आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी या विश्वातील सर्वश्रेष्ठ तीर्थक्षेत्र होऊन राहिला आहे. या ठिकाणी श्री प्रमोद कुलकर्णी यांनी लिहिलेल्या या तिसऱ्या भागाचा हा तिसरा भाग पूर्ण होत आहे आणि याबरोबरच त्यांनी लिहिलेला हा अत्यंत सुंदर लेख पूर्ण होत आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत.